Welcome to Travel and Stay. आज आपण भेट देतोय नाशिकच्या गंगापूर रोडवरील स्पाइस रूट रेस्टॉरंटला.
ला ला ला. म्हणून इकडे उभी राहा ना, एक फोटो काढते ना. याच्या जवळ, फ्लावरच्या जवळ.
एम टी डी सी बोट क्लबला जाताना रस्त्यात लंच करायला आम्ही थांबलो स्पाइस रूट रेस्टॉरंटमध्ये. जर तुम्हाला एम टी डी सी बोट क्लबचा व्हिडिओ बघायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. स्पाइस रूटचा ॲम्बियन्स खूपच सुंदर आहे. दुपारच्या रखरखत्या उन्हातून स्पाइस रूटला आल्यावर नक्कीच जीव सुखावतो. चला तर बघूया स्पाइस रूटचे फूड कसे आहे.
आता आम्ही गार्लिक चिकन खातोय. छान सॉफ्ट आहे चिकन. टेस्ट स्पायसी नाही आहे पण टेस्टी आहे. आणि ही ग्रीन चटणी आहे ना, ती पण खूप छान बनवली आहे. हे आहे बटर चिकन आणि रोटी. आपण ट्राय करतोय बटर चिकन.
बटर चिकन छान होतं, लहान मुलंही आवडीने खातील. Spice route restaurant couple, family, किड्ससाठी friendly restaurant आहे. आता आपण बघूया स्पाइस रूटचं मेन्यू कार्ड.
व्हीलचेअर ॲक्सेसिबिलिटी पण इकडे तुम्हाला मिळेल.
इथे बसायला ओपन स्पेस पण आहे. So beautiful.
Spice route restaurant नॉनव्हेजसाठी सुप्रसिद्ध आहे. असेच फूड आणि ट्रॅव्हलचे माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी Travel and Stay चॅनलला Subscribe करा. तुमचे प्रश्न किंवा प्रतिक्रिया कमेंट थ्रू मला कळू द्या, त्याची उत्तरे मी नक्कीच देईन. तुम्ही केलेल्या एका लाईकमुळे मला मिळतं भरपूर प्रोत्साहन. तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या मंगळवारी संध्याकाळी चार वाजता. बाय.